Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आज तेरा मार्च रोजी राज्य सरकारच्या वतीने एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे अहमदनगर जिल्ह्याच्या नामांतराबाबत. अहमदनगर जिल्ह्याचं नामांतर आता अहिल्यानगर असं झालं आहे. काल सदरचा मुद्दा हा कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये घ्यावा अशी मागणी शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी उपमुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली होती. आता आपल्यासोबत फोन लाईनवर आमदार संग्राम जगताप हे जोडले गेले आहे. आमदार साहेब, काय सांगाल, काल तुम्ही मागणी केली होती आणि हा सदरचा मुद्दा हा मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेला आहे, कसं बघता या संपूर्ण घटनाक्रमाकडे?
नाही, कालचाच नाही तर मागच्या काही एक दहा बारा दिवसापूर्वीच आम्ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आम्ही भेटलो आणि शिंदे साहेबांना आम्ही सांगितलं की आता नामांतराचा विषय हा आपण आचारसंहिता लोकसभेची लागण्यापूर्वी राज्याच्या कॅबिनेटमध्ये घेण्यात यावा आणि तशा सूचना आमच्या समोरच त्यांनी लगेचच त्यांच्या नगर विकास खात्याला दिल्या. तसा प्रस्ताव हा स्थानिक पातळीवर महानगरपालिकेकडून आला पाहिजे आणि मग लगेचच आयुक्तांनी देखील तो प्रस्ताव तयार करून हा राज्याकडे पाठवला, नगर विकास खात्याकडे.
नक्कीच.
आणि मग कॅबिनेट सातत्याने सुरू आहे, सोमवारी देखील झाली होती आणि आज बुधवारी देखील होणार होती. आणि म्हणून आम्ही काल सकाळीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनाही सांगितलं, लेखी स्वरूपात मागणी देखील केली की हा लव विषय लगेच कॅबिनेटमध्ये घेण्यात यावा आणि त्यांनी आमच्या समोर लगेचच मंत्रिमंडळातील मग फडणवीस साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील यांच्याशी देखील चर्चा केली आणि तशा सूचना या राज्याच्या सचिवांकडे देखील करण्यात आली, त्यांनी केल्या आणि लगेचच तो आज विषय खरं तर झालेला आहे.
नक्कीच.
त्यामुळं आमच्या पाठपुराला यश आलं आणि त्या माध्यमातून नगरवासियांची देखील इच्छा होती की हा विषय खरं तर नामांतर झालं पाहिजे आणि म्हणून आज कुठेतरी त्याला पहिल्या टप्प्यामध्ये आज खरं तर मंजुरी मिळाली, कॅबिनेटमध्ये विषय झालेला आहे आणि आता हा कॅबिनेटचा निर्णय झाल्यानंतर केंद्राकडे तो विषय मंजुरीला जाईल आणि त्याच्यानंतर तो अध्यादेश देखील आपल्याला केंद्र सरकारकडून निघाल्यानंतर त्याचा विषय तो अंतिम मंजुरी होऊन जाईल की ज्याच्यानी आपल्याला लगेचच तो जिल्ह्याचं नामांतर हे आपल्याला करता येईल. त्यामुळे निश्चित एक आनंदाचं वातावरण प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आज आपल्याला हा विषय पुढे गेल्यानंतर पाहायला मिळतोय.
नक्कीच नक्कीच साहेब, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.